परिवर्तन विकासाचे नव संकल्प सभा रॉयल गार्डन येथे संपन्न झाली. विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करू असे सुधाकर भाऊ घारे यांच्या भाषणामध्ये बोलण्यात येत होते. तसेच ग्रामपंचायत, नगरपरिषद येणाऱ्या निवडणुका आम्ही सोबत स्वबळावरती लढू, त्यात काही शंका नाही असे बोलत होते. त्यावेळी भरत भगत, अशोक सेठ भोपतराव, एकनाथ धुळे, अंकित साखरे, उमेश गायकवाड, भगवान चंचे, भगवान शेठ भोईर, संतोष बैलमारे, मधुकर भाऊ घारे, जे के कोलंबे, आर के कोलंबे, सुनील भाऊ गायकवाड, उत्तमभाई जाधव, सोमनाथ पालकर, गुरुनाथ पालकर, रंजनाताई धुले, भारतीताई पालकर व असंख्य संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
आज तुमच्या उद्या आहे, उद्या तुम्हाला कुठे जाणार आहे आणि तुम्हाला जे अभिप्रेत आहे या सगळ्या गोष्टी येणार हो. त्यांची दखल घेतलेली आहे भारताने, नेत्यांनी, सगळ्यांनी. तुम्ही आम्ही तुमच्या सगळ्यांच्या कृपेने चांगले दिवस आधी आहेत, ह्याहून चांगले दिवस होऊन येणार आहे. हे तुमच्या आमच्या गरीब कार्यकर्ते मन म्हणत आहे. आणि म्हणून मला तर गर्वाचा नाही मुळी ताठा. भाऊ काय म्हणतात? अरे मला तर गर्वाचा नाही मुळी ताठा, जय परिजय जय पराजय, माझ्या नशिबाचा वाटा, माझ्या नशिबाचा वाटा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
अरे एकटे लढले आणि वाघासारखे लढले. 2-4 हजार मताच्या किरकोळ फरकाने आपल्याला अपयश आलं जरी असलं तरी भविष्य काळामध्ये जे मातब्बर नेते कर्जत तालुक्यातील सगळे एकत्र झाले, खालापूरमधले एकत्र झाले, त्यांना सुधाभाऊ घारे नावाची ताकद काय हे कर्जत खालापूरच्या जनतेने दाखवून दिलं. या सर्व कर्जत खालापूरच्या परिवर्तन विकास आघाडीला मतदान केलेल्या जनतेचं मी आभार मानतो. भविष्य काळामध्ये आपले नेते तटकरे साहेब सुधाभाऊंच्या मागे खंबीरपणे उभे आहेत.
एवढीच आपण सर्व कार्यकर्त्यांना ग्वाही देतो की तटकरे साहेबांना या मतदारसंघातून बऱ्याच नेत्यांनी डिवचलं गेलं, परंतु तटकरे साहेब सुद्धा 41 आमदार असलेल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. ते नक्कीच सुधाभाऊंची ताकद ओळखतील आणि सुधाभाऊंना लवकरच नवीन जबाबदारी देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोरगरीब मतदारांचे मी पहिले आभार मानतो. आज भाऊ, आज या आदिवासी बांधवांनी, स्वतः काउंटिंगला होतो, या आदिवासी बांधवांनी जे मतदान केलं, माझ्या गोरगरीब मतदारांनी व सर्व कार्यकर्त्यांनी, जीवाभावाच्या रस्त्यातील जे कार्यकर्ते प्रामाणिक काम करतात त्यांची ही मेहनत आहे भाऊ. आज मी स्वतः काउंटिंगला होतो भाऊ, मला रडायला आलं तिथे, मी बाहेर घरी आलो होता. माझा मुलगा 8 वर्षाचा, तो काय बोलला, पप्पा आपल्याला या नेत्यांनी पाडलंय, या लोकांनी नाही पाडलं. तो माझ्या घरात आज घालून काढला भाऊ. माझी आज एक प्रामाणिक इच्छा आहे, आज या माणसाने आपल्याला काय कमी केलं नाही भाऊ. माझी एकच इच्छा आहे, हे सर्व जे बडे बडे नेते बोलतात, अरे माझा हा प्रामाणिक कार्यकर्ता आहे ना, हा जीवाभावाचा कार्यकर्ता आहे, त्यांची बरोबर मी बघत होतो स्वतः. मी कर्जत शहरामध्ये फिरत होतो भाऊ, मला बऱ्याचशा लोकांनी अडवलं, पण तरी मी त्या भाऊसाठी जीवाचा प्राण करून उभा राहिलो. का पण मला राहुलजी नाईकर बोले, अरे स्वतः तुझे सुधाकर भाऊ घारे निवडून आलेले, तो स्वतः अपोजिट काम केलं, त्या माणसाने बोलून दाखवलं. सुधाकर भाऊ घारे आज निवडून आलेला माणूस आहे. म्हणून माझ्या या प्रामाणिक कार्यकर्त्याची सर्व या नेत्यांना मी परत एकदा विनंती करतो, सर्व तुमच्या बड्या बड्या नेत्यांना थोडं बाजूला ठेवा भाऊ, प्रत्येक या कार्यकर्त्याला जपा, हा कार्यकर्ता पुढे पुढे उपयोगी येणार आहे. धन्यवाद.
या मतदारसंघामध्ये जवळजवळ शेवटचे 15 दिवस मी अतिशय उत्साहाने फिरलो, रॅलीमध्ये त्यांच्याबरोबर होतो आणि या मतदारसंघातला उत्साह पाहिल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जनता निवडणूक हातामध्ये घेते म्हणजे कशी घेते. लोकांच्या मध्ये असलेला उत्साह एवढा प्रचंड होता. त्याला कारण असं आहे, राजकारणामधला एक अलिखित नियम आहे, नर्सिंग the constituency, मतदारसंघाची सेवा करा आणि मतं मागायला जा. आता ते लोक काही नेते पाळत नाही, उभे राहतात, ती गोष्ट वेगळी.
मी सर्वप्रथम आज एक खोपोलीकर म्हणून पूर्ण मतदारसंघातील माझ्या बांधवांची, भगिनींची, आदिवासी बांधवांची, बेरोजगारांची माफी मागते. कारण आज कर्जत आणि खालापूरचे आमदार सुधाभाऊ आहेत, परंतु खोपोलीकर आम्ही कुठेतरी कमी पडलो. आपण जिथं कमी पडलो त्या गोष्टीचा आज आम्हाला अभ्यास करण्याची गरज आहे. खोपोलीमध्ये ज्या दिवशी 4 दिवस ज्या दिवशी तळ ठोकला होता त्या दिवशी असं वाटलं होतं कुठेतरी षडयंत्र चालू आहे.
माझ्या सामान्य माता भगिनींना जेव्हा भाऊंचा पराभव झाला, युवकांना अगदी जिवारी लागलं की चुली सुद्धा पेटल्या नाही. हा खऱ्या अर्थाने भाऊ तुमचा विजय आहे. षडयंत्र करणारा षडयंत्र करून जिंकलेला आहे भाऊ. पण माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही ज्या सरळ मार्गाने गेला तो सरळ मार्ग कलियुगात घातक आहे, कारण समोरचा जसा आहे त्याला ओळखता आलं पाहिजे, त्याच्याशी तसं वागता आलं पाहिजे. हे आपल्याला करता आलं नाही, समोरच्यानी षडयंत्र केलं.
परिवर्तन विकास आघाडी म्हणून आपण निवडणुकीला सामोरे गेलो. निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तमाम कार्यकर्त्यांनी कामाला सुरुवात केली. आपण संकल्प केला होता की 1 लाखाच्या पुढे आपण या मतदारसंघातून आघाडी घेऊ. खरे आपल्याला 12-15 हजारांनी रोखण्यात आलं.
हे अपक्ष उभं राहिल्यानंतर त्याला तीन तीन सुधाकर झाले उभे करावे लागले. एक सुधाकर झालेला घाबरले, दुसरे दोन कुठून तरी शोधून आणले. माझा प्रचार, डबी लोकांचा प्रचार सुद्धा याला करावा लागला, यांचा प्रचार लांब व्हायला, त्यांचा प्रचारही करावा लागला. त्याला आधी मला वाटते 23 तारखेला निकाल होता, 22 तारखेपर्यंत हे शांत घरात झोपले होते, बाटल्याच्या बाटल्या खाली करत होते. हे आपण सर्वांनी बघितलंय. 22 तारखेच्या 23 तारखेला मला वाटते 3 वाजे 2:30 वाजेपर्यंत 20 फेरे होईपर्यंत हे घरात बसले होते. जेव्हा खोपोलीतून यांना थोडीशी आघाडी मिळाली तर डोले चोरीत बाहेर आले आणि जनतेवर दंड थोपायला लागले. हे सुद्धा जनतेने लक्षात ठेवणं गरजेचं आहे, जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे आणि पुढच्या काळामध्ये यांचं दंड बुडापासून कसे कापता आले पाहिजे यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने काम केलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी आजपासून जसं पूर्वीसारखं काम करत होता तसंच काम करा. तुम्हाला जी ताकद लागेल ती ताकद मी देईन. मला सुद्धा दुःख झालंय, तुम्हाला सुद्धा दुःख झालंय. मी खऱ्या अर्थाने या कर्जत खालापूरमधील माझी आदिवासी जनता आहे, माझ्या आदिवासी जनतेने जे माझ्यासाठी काम केलंय, जितके आदिवासी बूथ आहेत त्या आदिवासी बूथमध्ये 60% मतं आपल्या रिक्षाला पडले आणि 40% मतं ते महायुती आणि महाविकास आघाडीला पडले. मी माझ्या आदिवासी बंधू भगिनींना आयुष्यात कधी विसरणार नाही. त्यांच्या उपकाराचं मी पुन्हा कधी पुन्हा परतफेड होईल याची सुद्धा मी नक्की वाट बघेन आणि माझ्या आदिवासी जनतेच्या आणि सर्वांच्याच मी मनापासून त्यांच्या कायम सोबत राहील. आपण सर्वांनीच माझ्यासाठी मनापासून काम केले, पण आदिवासी समाजाने माझ्यासाठी विशेष काम केले. आदिवासी समाजावर कुठलं तरी संकट आलं तरी ते संकट त्यांचं नसून ते संकट माझं असेल असं समजून मी आदिवासी समाजाच्या सोबत राहील आणि पुढच्या काळामध्ये माझ्या आदिवासी संकट समाजावर कुठलं संकट येणार नाही यासाठी मी कायमच त्यांच्या बरोबर राहील. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला ज्या या अडचणी येतील, या अडचणीच्या काळामध्ये आपण चांगलं काम करू. फुले साहेबांनी सांगितल्या पद्धतीने ज्या कार्यकर्त्यांनी अतिउत्साहामध्ये आपल्या काही पोस्ट टाकू नये, आपण काम करत राहू. त्या कामाचा जो मोबदला आहे, त्या कामाचं ते जे श्रेय आहे ते श्रेय आपल्याला आपोआपच मिळेल. आपण सर्वांनीच मनापासून माझ्यासाठी काम केलंय. तुम्हाला मला सुद्धा आज बोलताना काही सुचतच नाही, माझं डोकं सुद्धा हँग झालंय, कारण आपला जो नेमका निकाल लागलाय तो अगदी अनपेक्षित लागलेला आहे. आपण बघितलं असेल 23 तारखेपर्यंत मला पोलीस रिपोर्ट असतील, महसूल रिपोर्ट असेल, विविध संघटनेचे रिपोर्ट असतील, हे रिपोर्ट डुकरे साहेब आपल्या बाजूने होते, परंतु त्यामध्ये काय घडलं, परंतु ते घडलं ते घडलं, आपला पराजय झाला. तो पराजय आपण तुमच्या सहित माझ्या सहित आपण सर्वांनी मान्य केलेला आहे. परंतु तुम्ही सगळ्यांनी खचून न जाता पुन्हा एकदा आपण ही लढाईसाठी सर्वांनी माझ्यासोबत आपल्या संघटनेसोबत असेच ताकदीने उभे राहा. आपण सगळ्या येणाऱ्या निवडणुका पुन्हा एकदा ताकदीने लढू, इतकंच आज या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलेल. आणि आपण सर्वांनीच माझ्यासाठी मनापासून काम केलंय. मी तुमच्यावर तुमचं मानेल तेवढं आभार देईल तेवढं तुम्हाला धन्यवाद कमीच आहे, परंतु पुन्हा एकदा मी तुमचं कर्जत खालापूर खोपोली माथेरान नेरळ सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो, सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.